महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावणारा चोरटा गजाआड. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गांधीनगर परिसरात महिलांच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या चोरट्याला अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गजाआड केलं. या कारवाईत पोलिसांनी रितेश रवींद्र कंगणे, वय 36, राहणार शाहूनगर, हुपरी यास अटक करून त्यांच्याकडून 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दिनांक 18 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता रीटा अमरलाल वाधवा, वय 42 या महिला दिवाळीची खरेदी करून घरी जात असताना पठाण डॉक्टर यांच्या दवाखान्याजवळील खाऊगली इथं आरोपीनं त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून पलायन केलं. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी तात्काळ तपासाचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक जालेंद्र जाधव, संतोष गळवे व पथकानं सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पट्टण कोडोली इथं सापळा लावून आरोपी रितेश कंगणे याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 6.600 ग्राम वजनाचे सोन्याची चैन आणि विवो मोबाईल असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकात राजू कोरे, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे आदींचा सहभाग होता.